सर्व उपासकांना सप्रेम जय भीम. आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस Bodhisatv भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपण आपल्या परिवारामध्ये बौद्ध पूजा बुध्दपुजा आयोजित केलेली आहे. हा दिन आपला स्वतःचा आणि आपल्या परिवाराचा आत्मपरीक्षण दिन आहे, कारण बाबासाहेबांनी पूर्ण जीवन या समाजासाठी खर्च केल्यानंतर त्यांचं निर्वाण झालेलं आहे आणि त्यांचं कष्टाचं फळ म्हणून भारत देशामध्ये अनेक अनेक परिवार हे संपन्न आणि समृद्ध झालेले आहेत. तरीही त्यात परिपूर्णता आलेली नसल्यामुळे आपली जी परिपूर्णताकडे जाण्याची जी संकल्पना आहे त्यासाठी आप आपले जे काही दोष असतील, कमतरता असतील किंवा जे काही गोष्टी असतील त्यावर आत्मपरीक्षण करून आपण आपलं पुढील भावी जीवन व आपल्या परिवारातील सदस्य व आपले भा भावी पिढीतील पुढील पिढी किंवा मुलं बाळं यांचं भविष्य हे सुखी, समृद्ध, गौरवशाली व्हावं आणि त्यांच्या जीवनामध्ये परिपूर्णता यावी म्हणून आपण Bodhisatv भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करतो. प्रथम बाबासाहेबांनी आपल्याला धम्मामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला धम्म दिलेला आहे, म्हणून आपण प्रत्येक आपल्या कार्यक्रमामध्ये प्रथम बुध्दपुजा ही करत असतो. बुद्ध पू बुद्धपूजामध्ये प्रथम नमन, त्यानंतर त्रिशरण, त्यानंतर पंचशील, त्यानंतर बुध्दपुजा, त्यानंतर बुद्धवंदना, त्यानंतर धम्मवंदना, संघवंदना, भीमस्तुती, भीमस्तवन हे बुद्धपूजामध्ये कमीत कमी अत्यावश्यक आहे. त्यानंतर मध्ये धम्मदेशना झाल्यानंतर किंवा ग्रंथवाचन झाल्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करताना आपण आशीर्वाद गाथा आणि सरनतय्य ह्या गाथा घेतो.
म्हणून आपण आज प्रथम बुध्दपुजा सुरू करूया. सगळ्यांनी हात जोडून छातीवर ठेवावे आणि सरळ ताठ बसावं. ही जी माहिती आहे, ही सगळी माहिती येण्यासाठी विपश्यनाचे जे नियम आहेत ते विपश्यनाचे सर्व नियम आपल्याला माहीत असलेले पाहिजेत. कारण विपश्यना ही जीवनभर किंवा चोवीस तास करायची नसते, तर ती आपल्या जीवनाला आकार देण्यासाठी आवश्यक आहे. जशी बाराखडी आपल्याला समजल्यानंतर बाराखडी आपण परत काही म्हणत नाही, परंतु विश्वाचे जे काही ज्ञान आहे, ज्या शब्दामधून ज्या वाक्यामधून आपल्याला विश्वाचं ज्ञान होतं, ते ज्ञान प्राप्तीसाठी प्रथम आपल्याला बाराखडी शिकणं आवश्यक असतं. त्याचप्रमाणे आपलं काम असेल, आपला श्रम असेल, आपला धम्म असेल, आपलं जीवन असेल, हे परिपूर्ण पूर्णत्वाकडे नेण्यासाठी, त्याच्या एकाग्र होण्यासाठी, त्याशी एकरूप होण्यासाठी प्रथम आपल्याला विपश्यनाची माहिती असणं आवश्यक आहे. जेणेकरून कोणत्याही कामाशी आपण एकरूप होऊन ते काम परिपूर्ण परिपूर्ण मनाने पूर्ण करतो आणि त्या कामाला परिपूर्णता येते. म्हणून विपश्यनाचे नियम प्रत्येकाला माहीत असले पाहिजे, ते समजून घेतले पाहिजे. ती विपश्यना ही बाराखडीप्रमाणे आहे, ती जर समजली तरच जीवन समजतं. म्हणून आपण दोन्ही हात जोडून छातीवर ताट सरळ बसावे आणि त्यानंतर आपल्या बुद्धपूजेला सुरुवात करावी. कमीत कमी बुद्धपुजा होईपर्यंत या अवस्थेमध्ये आपण बसणं आवश्यक आहे. धम्मदेशनानंतर आपण थोडंसं रिलॅक्समध्ये बसलो तरी चालू शकतं. प्रथम आपण नमन म्हणूया. मी एक माझ्या मागे म्हणा किंवा माझ्या बरोबर म्हणा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Budhhpuja. Vaṇṇagandhaguṇopetaṃ ekaṃ kusumasantati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena nena puññena metena labhāmi mokkhaṃ. Pushpamiliyāti yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārappadittena dibbena dhammadassina tilokadīpasambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadana anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatadhanabhave dhātuve dhātugabbe laṅkāya jambudīpe tīdasapurvare nāgaloke ca thūpe sabbe buddhā sabimbe sakaladas dise kesalomadi dhātu vande. Sabbapi buddhaṃ dasabalatanujam bodhicaityaṃ namāmi. Vandāmi caityaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhantaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. त्यानंतर बुद्ध वंदना.
इति पिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विचचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुष्याणं बुद्धो भगवाति. बुद्धं यावं जीवितं पर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पचुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा. नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देह पादपशुवरुत्तमं. बुद्धयो कलितो दोषो बुद्धो कमतु तमं. ये किञ्चित् रत्नं लोके विज्जति विविधा पुतु रत्नं बुद्धा समनत्ति तस्मा सोति भवन्तु मे. ये सन्निसन्नो वरबोधिमूले मारं ससेन महती वियत्ता समुन्दिमागच्छि अनन्तयानो लोकोतमातं पन्मामि बुद्धं. धम्मवन्दना. स्वाखातो भगवता धम्मो सन्दिठिको अकालिको यहि पश्चिको उपनायिको पच्चतं वेदितवो व्योहेति. धम्मं यावं जीवितं पर्यन्तं शरणं गच्छामि. ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पचुपन्ना च ये धम्मा अहं वन्दामि सर्वदा. नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देह धम्म च द्विधावरं. धम्मे यो कलितो दोषो धम्मो कमतु तमं. ये किञ्चित् रत्नं लोके विविधा विविधा पुतु रत्नं धम्मा समनत्ति तस्मा सोति भवन्तु मे. अट्ठगिको आर्यपथो जनानं मोक्षपवेशा उच्चिकाओ मग्गो धम्मो आयो शान्तिकरो पणीतो नियनिको तं पन्मामि धम्मं. संघवन्दना.
सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो भगवतो सावकसंघो आयपटिपन्नो भगवतो सावकसंघो सिमिचपटिपन्नो भगवतो सावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुगल्ला एष भगवतो सावकसंघो आहुनेय्या पाहुनेय्या देखुनेय्या आयले करणीयो अनुत्तरो पुय्यखेत्तं लोकस्साति. संघं यावं जीवितं पर्यन्तं शरणं गच्छामि. ये च संघा अतीता च ये च संघा अनागता पच्चुपन्ना च ये संघा
अहं वन्दामि सब्बदा.
नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देह संघ च त्रिविधोत्तमं. संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं. ये किंचि रत्नं लोके विच्चिति विविधा पुतु रत्नं संघा समनत्थि तस्मा सोत्थि भवन्तु मे. संघो विशुद्धो वरदेखुणियो सतन्द्रियो सब्बमल्लपहीनो गुणो हिनो केहि समेधिपतो अनावसोतं पन्मामि संघं. नंतर भीम स्मरण. सकल विद्या विदुरयानं देवरूपं सुजीव विमलचक्षु गभीरदोषं गौरवर्णं सुकाय अभयचित्तं निर्भयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं शरामि भीमरावं शरामि भीमरावं शरामि. भीमस्तुती. दिव्य प्रभुरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूषण तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रक्त सोजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चवदार संगरी शस्त्र धरिता करी कापला आरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजळिला अगत्तिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धास, शरण धम्मास, शरण संघास, मे भीमराजा, मे भीमराजा, मे भीमराजा.